उमेदवाराचं इथं काही काम नाही, उमेदवार इथं थांबू शकत नाही, त्यांना बाहेर काढा, बाहेर काढा, अशा घोषणा सुरू झाल्या. मला पोलीस ऑफिसर येऊन सांगितलं की मॅडम तुम्ही इथून बाहेर जा, वातावरण डिस्टर्ब होत आहे. आम्ही निघायच्या तयार असताना दोन तीन दगड आले. एक माझ्या कार्यकर्त्याला लागला, एकाचा शर्ट फाटला, एक मलाही थोडासा उजव्या खांद्याला दगड लागला. आज मी उमेदवार या नात्याने प्रत्येक बूथ केंद्रावर, मतदान केंद्रावर भेटी गाठी घेण्यासाठी माझा दिवसभराचा दौरा होता. भारजवाडीमध्ये गेल्यावर तिथं थोडंसं वातावरण टेन्स होतं. पी आयला, एस पी साहेबांनी फोन केला. नंतर चुली असेल किंवा ज्या ज्या बूथवर मी आज भेट दिली, कार्यकर्त्यांना थोडंसं मानसिक आधार देण्यासाठी मी फोन डिपार्टमेंटला वगैरे करत होते, डिपार्टमेंट पण येत होतं. मला सव्वा पाचला आमचे कार्यकर्ते शिरसाटवाडीचे बाळासाहेब शिरसाट यांचा फोन आला की मला इथून मतदान केंद्रावर बाहेर काढायचा प्रयत्न होतोय, मतदान केंद्र ताब्यात घ्यायसाठी ते बोलताय किंवा कॉम्प्रोमाइज करून निम्मे निम्मे मत आपण वाटून घेऊ असं काहीतरी बोलत होते. तर मी त्यांना सांगितलं की बूथ आपण काही सोडू नका, तिथेच थांबा. त्यांनी सांगितलं की माझ्यावर ऑब्जेक्शन घेतलं की मतदान उमेदवारी जो फॉर्म आहे, एजंटचा फॉर्म, त्याच्यावर उमेदवारांचा सही नाहीये. मी प्रांत ऑफिस प्रांत ऑफिसरशी बोलले, त्यांनी सांगितलं की उमेदवाराचं प्रतिनिधी म्हणून सही चालते. मतदान केंद्रात गेल्यानंतर एंट्री करतानाच काही तरुण मुलं होते, ते माझ्या विरुद्ध घोषणा द्यायला लागले. मी सरळ आतमध्ये मतदान केंद्रावर आले. दोन बूथ आहेत तिथं, दोन्ही याच्यावर मी सह्या केल्या एजंटच्या फॉर्मवर. नंतर दुसऱ्या बूथवर मतदान चालू होतं, तिथे एक पाच ते दहा मिनिटं मी बसले असेल. तर बाहेर घोषणाबाजी सुरू झाली, उमेदवाराचं इथं काही काम नाही, उमेदवार इथं थांबू शकत नाही, त्यांना बाहेर काढा, बाहेर काढा, अशा घोषणा सुरू झाल्या. मला पोलीस ऑफिसर येऊन सांगितलं की मॅडम तुम्ही इथून बाहेर जा, वातावरण डिस्टर्ब होत आहे. मी त्यांना विनंती केली की मी इथं उमेदवार नाही आता नात्याने आले, माझ्या कार्यकर्त्यांना दमदाटी होतीये, त्यांना धमकीचे फोन येत आहे, तर मला त्यांना आधार देणं गरजेचं आहे. मी मतदान केंद्र मतदान संपलं, अर्धा तर पंधरा वीस मिनिटच राहिले होते, मी निघून जाईल इथून. पण त्यांनी दुसऱ्यांदा रिक्वेस्ट केल्यानंतर मी निघत असतानाच सगळा मॉब गेटच्या आत आला आणि त्या मतदान केंद्राच्या समोर उभं राहून ते घोषणा द्यायला बाहेर काढून द्या, व्हिडिओ शूटिंग चालू होते, घोषणाबाजी सुरू होते. आम्ही निघायच्या तयार असताना दोन तीन दगड आले. एक माझ्या कार्यकर्त्याला लागला, एकाचा शर्ट फाटला, एक मलाही थोडासा उजव्या खांद्याला दगड लागला. नंतर तो मॉब एकदम पायऱ्या चढून वर आला, तर काही कार्यकर्ते माझ्या संरक्षणासाठी माझ्या समोर उभे राहिले. आणि नंतर आम्ही एक रूम मोकळी होती, त्या रूम मध्ये जाऊन आतमध्ये कड्या लावून आम्ही आत सगळे कार्यकर्ते बसलो. बाहेर घोषणाबाजी चालू होती, त्या शाळा खोल्यावर दगड मारत होते. चार पाच महिला होत्या ज्या तिथे मतदान केंद्रावर मतदान करून निघून जाणार होत्या. दगडफेक झाल्यावर त्याही आतमध्ये आल्या. पंधरा ते वीस लोक माझी अपेक्षा नव्हती, ठीक आहे विरोधक असावे, परंतु एवढ्या म्हणजे जमाव, मोठा जमाव होता तिथं आणि आम्हाला अनपेक्षित होतं. आम्ही फक्त बूथला भेट देऊन तिथून निघणार होतो, कारण की मतदानाची वेळ पण सहा वाजता संपणारच होती, एक दहा पाच मिनिटं.
एक प्रकारे जीवघेणा हल्लाच होता का तो?
परिस्थिती तशीच वाटत होती आम्हाला.
अजून अ, इतरत्र कुठे अशा घटना घडल्या का ज्या ठिकाणी बोगस मतदान होत होतं वगैरे?
मला शिंगोरीचा आला होता फोन, मला अकोल्याचा आला होता, मला महाराजवाडीचा आला होता. आणि आज शिरसाटवाडीमध्ये जी काही घटना घडली आहे ते निश्चितच निषेधार्ह आहे, परंतु मी कुठल्याही प्रकारची पोलीस कंप्लेंट या ठिकाणी करणार नाही, कारण कित्येक वर्षापासून समाजकारणात आणि राजकारणात आमचा राजळे परिवार सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन समाजकारणात राजकारण करतोय. आज तरुण वयातील मुलांकडून ही जी काही घटना घडलेली आहे मला वाटतं निश्चितच चुकीच्या पद्धतीची आहे, परंतु शेवटी मुलांचं करिअर आहे, मुलं अठरा ते पंचवीस तीस वयोगटातील आहेत. शेवटी कुठलाही समाज असो, कायम आम्ही एकत्र या तालुक्याचं वातावरण राजळे घराण्याने ती परंपरा जपलेली आहे, जोपासलेली आहे. ते मला त्यामुळं कुठल्याही प्रकारची पोलीस कंप्लेंट या ठिकाणी करणार नाही. त्याचबरोबर माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून आपण सर्वांनी शांतता बाळगावी. मी पण सुरक्षित आहे, व्यवस्थित आहे आणि सगळ्यांनी आपापल्या घरी या ठिकाणी शांततेच्या मार्गाने निघून जावं.